कतरे कतरे में आज़ादी का लहू जब होता था, छोटी सी उम्र में भी देशभक्ति का झरना झरझर करता था. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा का नारा जिसने भारत के हर कोने में गुंजाया था, यो आज़ादी का वो परवाना था जिसका नाम सुभाष चंद्र बोस था, जिसका नाम सुभाष चंद्र बोस था. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर्थ हेमंत गपाट. माझ्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे नेताजी सुभाषचंद्र बोस. आजही आपल्याला देशाप्रती जेव्हा जेव्हा प्रेम दाखवण्याची वेळ येते तेव्हा तेव्हा भारताच्या सैनिकांपासून ते सर्वसामान्य लोकांपर्यंत आपण एकत्र येतो आणि म्हणतो जय हिंद. आणि हे घोषवाक्य आपल्याला सुभाषचंद्र बोस यांनी दिले आहे. नेताजींनी केलेले कार्य आजही प्रत्येक तरुणाला प्रेरणा देणारे आहे, अन्यायाविरुद्ध हातात शस्त्र उठवायला लावणारे असे आहे. म्हणूनच इंग्रजांनी देखील सुभाषचंद्र बोस यांची धास्ती घेतली होती. सुभाषचंद्र बोस यांच्याकडे विलक्षण बुद्धी, धाडस आणि आत्मविश्वास होता. या त्यांच्या गुणांची माहिती पटवून देणारा एक प्रसंग सांगतो. हा प्रसंग त्यावेळेचा आहे ज्यावेळेस सुभाषचंद्र बोस इंग्लंडला ICS चा इंटरव्ह्यू देण्यासाठी गेले होते. तिथे सर्व इंग्रज अधिकारी जमले होते. खरे पाहता तर त्यांना कोणत्याही भारतीय व्यक्तीला उच्च पदावर पाहायचे नव्हते. म्हणून ते ज्या प्रश्नाचा काही अर्थ नाही असे कठीण कठीण प्रश्न विचारून भारतीय व्यक्तीला कमी दर्जाचे दाखवून नोकरी न देण्याचे कारण शोधत होते. नेताजींचा नंबर आला. नेताजींचा नंबर आल्यावर ते इंटरव्ह्यू देण्यासाठी इंग्रज अधिकाऱ्यांच्या समोर जाऊन बसले. त्यातील एका अधिकाऱ्याने हसत हसत एक प्रश्न विचारला की छतावर असलेल्या पंख्याला किती पाखे आहेत? अशा विलक्षण प्रश्नाला ऐकून सुभाषचंद्र बोस यांनी पंख्याकडे पाहिले. पंखा खूप जोराने चालू होता. मग त्यातील दुसरा अधिकारी म्हणाला की तू या प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले नाही तर तू हा इंटरव्ह्यू फेल होशील. त्यातील तिसरा अधिकारी म्हणाला, भारतीय माणसांमध्ये बुद्धी कुठे असते? हे ऐकून सुभाषचंद्र बोस म्हणाले, जर मी या प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले तर तुम्ही मला दुसरा प्रश्न विचारायचा नाही आणि हेही कबूल करायचे की भारतीय बुद्धिमानी आणि धाडसी असतात. त्यांनी नेताजींचे ऐकले व उत्तर देण्यास सांगितले. नेताजी आपल्या जागेवर उठले व त्यांनी पंखा बंद केला. पंखा बंद झाल्यावर ते त्या पंख्याच्या पाकळ्यांची संख्या मोजून त्या इंग्रज अधिकाऱ्यांना सांगितली व ते इंग्रज अधिकारी चकित झाले. नेता सुभाषचंद्र बोस यांची विलक्षण बुद्धी, चतुरपणा हेही पाहून ते अधिकारी चकित झाले आणि त्यांनी हेही कबूल केले की भारतीय बुद्धिमानी, धाडसी आणि साहसीपणा दाखवून कोणत्याही गोष्टीवर मात करू शकतात. या त्यांच्या गुणांमुळे मला सुभाषचंद्र बोस हे नेते खूप खूप आवडतात.